तर मित्रांनो, सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला आपल्या गोष्टी आवडतच असेल मला असं वाटतं. आवडत असेल तर रिस्पॉन्स करीत जा, सबस्क्राईब करत जा, लाईक पण करा. आणि आजची गोष्टीच आहे आपली आपल्या लाडक्या ganpati बाप्पाची गोष्ट. तर ganpati बाप्पाची ही गोष्टीचं नाव आहे प्रिय दुर्वा. गणपतींना दुर्वा हा अगदी आवर्जून वाहना वाहला जातो वाहिला जातो. दुर्वा हे साधे गवत आहे, पण त्याला गणपतींच्या चरणी खूप मोठा मान आहे. असे का बरं? याचा आपण कधी विचार केला का? नाही ना? तर चला आपण बघूया काय आहे ते. तर ganpati बाप्पांना दुर्वा वाहण्यामागील काही खास कारण आहे. कारण यामागे एक पौराणिक कथा सांगितली आहे. पौराणिक कथेनुसार अनलासूर नावाचा एक दैत्य होता. त्या दैत्याने पृथ्वीवर हाहाकार माजवला होता. तो ऋषीमुनी आणि सामान्य माणसांना खाऊन टाकत होता. त्यांना खूप त्रास देत होता. त्यांच्या जाचाला त्याच्या जाचाला कंटाळून सगळे ऋषीमुनी भगवान शंकरांकडे धाव घेतली. त्यांना अनलासुराबद्दल सांगितले. भगवान शंकरांना त्यांचा वध करण्याची विनंती देखील केली. त्यावर भगवान शंकर असे म्हणाले की या राक्षसाचा वध करण्यासाठी गणेश योग्य आहे. भगवान शंकरांची आज्ञा घेऊन अनलासुराला मारण्यासाठी गणेश भगवान बाहेर निघाले व अनलासुराला अनलासुराला त्यांनी गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यामुळे गणेशांच्या पोटात दाह होऊ लागला. हा दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी एकवीस दुर्वा एकत्र करून त्या बाप्पांना खा खाण्यास दिल्या. त्या दुर्वा खाऊन बाप्पांना आराम पडला. त्या दिवसापासून बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचे एक महत्त्वाचे व खास स्थान आहे. विशेषतः गणपतींना अनेक ठिकाणी एकवीस दुर्वांचे दुर्वाच वाहिल्या जातात. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की आपल्या लाडक्या ganpati बाप्पांना आपण दुर्वा का वाहतो व त्या किती मात्रामध्ये आपण जास्त करून वाहतो. तर तुम्हाला ही गोष्ट आपल्या गणप लाडक्या ganpati बाप्पाची आवडली असेलच. तर म माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांसोबत ह्या ह्या व्हिडिओला शेअर करा आणि असंच सपोर्ट करत राहा.